नमस्कार आज विटान नगरपालिकेची धुमाळ चालू आहे या रणधुमाळीत काही गोष्टी तुमच्यासमोर चे आहेत मला लहान असताना आम्ही शाळेत आम्हाला एक गोष्ट माहिती होती अल्लादीन जीन त्याचा चिराग ह्या विटात अशीच घटना आहे विट्यात राजकारण असं चालू आहे विट्यातलं राजकारण एक अल्लादीन असतोय तो, तो चिराग जला की जीन बाहेर पडतो लोकांचे काम काही त्याची इच्छा असली की लोकांच्या क जिनकडनं काय पाहिजे जेवण पाहिजे फिरायला पाहिजे असं काही गोष्टी करतो या अशी घटना विटात आहे विट्यात एक चिराग आहे विटा शहर त्याचा आला त्यांना वैभव पाटील आणि जीन, जीन आहे सदा सदाभाऊ पाटील ला। ज्यावेळी इलेक्शन लागलं की वयोपाटली जीन गाजतो आहे सदाबाने बाहेर काढतो या सदाभाऊ फिरते ते चार महिने गावती लोकांची कामं काय सांगा गोड बोलते ते वैभव चुकला आहे माप मागतो माझ्याकडे बघून संभळून घ्या पाटील लोकांचं जमीन घेऊन घेतो आहे गोटाळा करतो आहे इलेक्शनचं झालं की दुसऱ्या रात्रच त्या दिवशीच वयोव पाट वयव पाटील की सदवा गायब सदाभाग परत चार वर्ष आठ महिने लोकांच्या समोर येत नाहीत लोकांच्या नरड्या हा वयोव पाटीलचा फास आहे हा दिवसेंदिवस आवडत चालला आहे त्याबद्दल तुम्हाला मी एक घटना सांगणार आहे माझ्यासमोर एक ही कागदं आहेत त्या घटनेतली अशी माहिती आहे की विटा नगरपालिकेच्या हद्दीत भाजपचे नेते वैभवता पाटील यांनी एका एक ओबीसी जो मनोरुग्ण आहे ज्याला काही कळत नाही वेळ आहे याची जमीन लिहून घेतल्या आणि त्याला आदर्श कॉलेजवर एक उचलती डांबून ठेवल्या हो हो मुरग ठेवल्या त्याला फार सोडत नाही ती जी दहा ते बारा कोटीची प्रॉपर्टी शून्य रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हरमंदराव पाटील चार्ट ट्रस्टीने नाव करून घेतल्या वर्ष झालं तो तिथंच कामालाच आहे त्याला तिथं त्यांनी कामाला ठेवला आहे स्वच्छता करायची बांगलाची साफसफाई करायची त्याची प्रॉपर्टी लिहून घेतल्या त्याला त्यांनी मोकळा सोडला नाही असाच एक पाठीमाग आता घोटाळा झाला पुण्यात असं लोकांच्या झाला पवारांचा त्या विषयात आंबड या कंपनीने जमीन ती त्यांना माघार दिली व्यवहार रद्द केला त्याचा त्यांचा व्यवहार त्यांनी रद्द केला असं आमच्या का दिसतं आहे आम्हाला सगळं त्यावेट्या शहरात घडलेली ही घटना आहे जो ज्या व्यक्तीचं नाव आहे त्यात हिरू मेटकरी त्याची जमीन पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर हे त्याचा दस्त आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घेतल्या त्या जागी जमिनीची किंमत आहे दहा ते, ओर, ते बारा कोटी रुपये आत्ता मार्केट व्हॅल्यू वा आहे सरकारी व्हॅल्यूशन एकोटी सव्वीस लाख रुपये आहे आणि ती जमीन फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर दस्त करून घेतला लिहून बक्षीपत्र करून घेतले हनुमंतराव पाटील चारज ट्रस्टर त्या दस्ताला वय स्वतः हजार आहेत अशी हे फसवणूक करून घेतल्या त्या वेड्या माणसाला काहीही कळत नाही मी पत्रकारांना आवाहन करतो या तुम्ही त्याची मुलाखत घ्या त्या व्यक्तीची जावा कॉलेजवर तिथं आहे बघा त्याची मुलाखत घ्या त्याला काहीही बोलता येत नाही त्याला सांगता येत नाही तुम्ही त्याला प्रश्न विचारा हात दस्त ही सही तुझी आहे का त्याला सही करता येत नाही एक कोटी सव्वीस लाखाचे सरकारी विलोचने प्रॉपर्टी पाचपष्ट घेऊन घेतल्या शासनाने खसणूक याने त्या माणसाला त्यांनी थी तिथं भार सोड लोकांना जरा लोकांना कळलं बाबा असा जो घोटाळा झाला आहे त्यावेळेपासून त्यांनी थी त्याला तिथं कॉलेजात डावून ठेवले आहे तुम्ही ते जाऊन भेट घ्या त्याला विचारा बाबा काय चालेल नक्की तू सही केली आहेस का खालचा विषय असा आहे की हा ओबीसी समाजात पुरुष आहे आता राजकारण चालू आहे ओबीसी चालू आता तुम्ही ओबीसी समाजासाठी लोकांची मतं मागताय मग तुम्ही समाज अन्याय करताय का तुम्ही लोकांना फसताय का ओबीसी समाज फुसणूक करताय तुम्हाला फक्त पैसा प्यार आहे त्या शहरातली शाळेचे जी लोक आहेत ज्यांना काय कळतं या तुम्ही जमीन लिहून घेतले पाठीमाग फसवून घेतलेत वेड्याचे काम त्यांनी सोडला पाहिजे हे वेड्याला काय कळत नाही ते जमीन तुम्ही मिलिवून घेतल्या त्यानंतर विटाळ शहरात जे घरकुलची योजना आली ती मी परंतु सांगितलं त्या घरकुल योजनेचे जे पैसे आहेत सचिन महापौर जिथं कामाला नगरपालिकेत आहे त्या विभागास काम करतो या सचिन महापौर एखादा माणूस फाईल घेऊन गेला ती फाईल जमा करून घेते तिथं तो सांगतो वयोग पाटल्यावर जावा त्यांनी सांगण्याच्या तुमचं मंजूर होत नाही तिथं गेलं की त्याचा व्यक्ती त्यांना भेटतो या व्यक्ती भेटतो त्याचं काम होतं या ज्यावेळी त्याचा चेकचा पैसे जमा होते त्या खात्यावर त्यावेळी हो। व ते दोन माणसं पाठवतो याड व्यक्तीकडे द्या मी ह्याचं काम केलं या मला हजार द्या पन्नास हजार द्या असं माझ्याकडे काय नावं येते ज्यांच्याकडे वयोपाटने पैसे घेतले शासनाचं जे घरकुलचं पैसे आहे ते वयोपाटला अधिकार मागायचा नाही ते लोकांचे बरोबर घर बांधायला पैसे शासन दिले ते मग हे फडणवीस साहेबाला चालणार का जे तुमचे वरचे आलेले पैसे हा वयोपाठ लोकांचे पैसे सोडणार पैसे मागतो या माझी विनंती आहे सगळ्या जे जे घरकुलचे जे जे कामं झालेत तुम्ही त्याला धडा शिकवा तुमचे त्यांनी पैसे घेतलेत ना तुम्ही त्याला पैसे घेतल्याबद्दल तुम्ही त्याला धडा शिकवा त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे आता अशी माझी विनंती आहे आता था सदाभाऊंच्या सोशल मीडियावर थोडा क्लिप फिरतात की पन्नास वर्ष झालं मी लोकांची सेवा केल्या माझं कातड्याचं तुम्ही चप्पल करून काटलं माझ्यावरून फिटायच नाही ते आणि हे अपोजिट काय ह्यांचं पोरग कातड्याची चप्पल कातडी काढून ह्यांचं लोकांची कातडी काढते ही तुम्ही लोकांना तुम्ही लोकांची पुढे घटना आणली पाहिजे वयोव पाटील असा व्यक्त आहे की विटा शिराला आजगरागा असं इटोळा काढला आहे इटोळा घालून जसं पाय तसं अशी प्रॉपर्टी असं घालतो गाड्यात अशात घालतो परत ते हे ह्याला कुठून थांबलं पाहिजे आता तुम्ही बघता वयोव पाटील बघा गायब आहे सदाबांचा चाराम पुढे घेऊन काम चालू आहे मग सदाभाऊ अजून किती सांगणार काम करणार रिलेशन तर सदाभाऊ परत गायत त्यांच्या संस्था निवांत म्हणजे हे परत लोकांपासून होत्या त्यामुळं त्यांची अस संध्याकाळी सात ती त्यांची सभा आहे सातला त्यांना मी चार प्रश्न विचारणार आहे त्याच सभेत त्यांनी उत्तर लोकांनी दिली पाहिजे ती बाबा माझा पहिला प्रश्न असा आहे की ओबीसी समाजाच्या दत्तात्रय मेटकरींची जमिनी तुम्ही मागार देणार का दुसरा प्रश्न असा आहे की या इंजिनिअरिंग कॉलेजवरून त्याला सोडणार का तुम्ही विट्या तर तुम्ही आणला पाहिजे त्या त्याला सोडला पाहिजे तिसरा विषय असा आहे की घरकुलच्या लोकांचे पैसे वयोपाटलांची जे घेतलेत ते तुम्ही माघार देणार का विट्यात बारा बी लोकांना माहीत आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना माहीत आहे की वयोपाटील लोकांना पैसे मागतो या मग हे पैसे लोकांनी माघार दिले पाहिजे हा त्यानं मला प्रश्न आहे तुम्ही लोकांचे पैसे माघार देणार का चौथा प्रश्न असा आहे की विट्या नगरपालिकेचा कारभार सदाशिव पाटील बघणार तर वयोपाटील बघणार इलेक्शन पुरतं तुम्ही स्वतः पुढे येत आहे आणि वयोपाटल ठेवत आहे इलेक्शनचं झालं की त्या राहत करताना तुम्ही बाहेर जात आहे तुम्ही त्याला कॉप्ट करणार परत त्याला परत नगरपालिका कारभार ठेव बघणार परत मागचं चालू नगरपालिकेचे सगळ्या टक्केवारी वाढल्या लोकांची काम होत नाही लोकांची अडणूक होत्या त्या त्यांना प्रश्न आहे माझा कारभार करणार तुम्ही लोकांना सांगा एक तर पाटील करणार की स्वतःशी पाटील करणार लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे तुमच्या चेहऱ्यापुढे लोकांची फसणूक तुम्ही करताय लोकांना गोड बोलताय भावनिक करताय लोकांना तुम्ही आता परत आहेत की मी देटकरांनो तुमची सेवाकार संधी द्या मला ही सेवा तुम्ही करा लोकांची करताय का आणखीन एकूण घटना आहे त्या उद्या तुम्हाला मी देतो त्या सगळ्या घटना त्याचं प्रूफ मॅड कागद आहे त्याची ह्या जो दत्तात्रय मेटकरी जो पुरुष आहे त्याचं मेंटलचं सर्टिफिकेट काग आहे त्याला बंधरुग्न आहे त्याला रत्ना रत्नागिरीचं आहे हे मॅड आहे हे दे तुम्हाला देतो मी दस्ताची कॉपी मी तुम्हाला देतो ओबीसी समाजाच्या लोकांची फसवणूक होत्या असा तर माझा आरोप आहे फसवणूक सदाशिव पाटील व वैभव पाटील दोघं करते ओबीसी लोकांनी शान व्हावं त्यांचा नाच सोडावा त्यांच्या पुढे आम्ही तिसरा पर्याय उभा केलेला आहे आम्हाला एक संधी द्या काम नका तुमची सेवा करायची त्यामुळं ओबीसी लोकांनी विनंती की तुम्ही एक वेळेस एक वेळ फक्त तुम्ही हे सगळं माहिती घ्या नक्की त्यांनी केलं आहे का नाही मी पत्रकारांना दस्त सर्टिफिकेट हे सगळं देतोय मी मला सगळी काल माहिती मिळाली त्या कॉलेजवर जे शिक्षक पासता मला भेटले त्यांनी मला सगळी माहिती सांगितली मग मी सगळी कागद सगळी गोळा केली मला माहिती मिळाली तेव्हा मी तुम्हाला मी आज सगळे कागद दिले तुमच्यासमोर दिलेत ही घटना आमदारांना माहीत आहे असं मला काल कळालं आमदार ह्याविषयी काही बोलत नाहीत त्यांना सगळी घटना माहीत आहे काय गेलं काय नाही त्यामुळे मी आज लोकांना सांगितलं पाहिजे ओबीसी लोकांच्या लोकांच्यावर अन्याय होतो या तुम्ही राजकारण काय मृत करताय तुम्ही लोकांच्या जमीन लिहून घेतात ओबीसी लोकांच्या तुम्ही त्यांना मतं मागताय अनिल म्हणजे काय वाजता केली ओबीसीच्या तुम्हाला माहिती आहे काय वाजता केली त्यामुळे त्यांचं असं माझा आरोप आहे की त्यांचं प्रेम फक्त पैशावर त्यांना लोकांचं काय गेंद नाही आरोप एका पार्टीवर तुम्ही केला त्यानंतर तुमच्यासमोर दुसरी दुसरी राजकीय पक्षही आहे राष्ट्रवादीला तुम्ही मतदान करताय आणि भारतीय जनता पार्टी ते आरोप करताय एक पार्टी अजून आहे तशी काय ती पार्टी त्यांना शांतच आहे त्यांना गेंद नाही काय ते पार्टी आत्तापर्यंत एवढं घोटाळा जमिनीच केलं वय पाटलाने त्यांनी कधी बाहेर काढलं नाही ते आरोप कधी केलं नाही ते दोघांचं सेटलमेंट आहे एकमेक तुम्ही काही काढत नाही त्यामुळं आम्हाला तिसरा पर्याय म्हणून आम्ही लोकांची पुढे आलो आहे आम्ही ही आमची भूमिका ठाम आहे आम्ही त्यांचा प्रस्ताव घोटाळा बाहेर आम्ही काढणारच आहे किती मोठ्या प्रमाणात दस्त आहे ह्या जागेची सरकारी किंमत आहे सव्वा कोटी रुपये स्टॅम्प दीड रुपये भरले नाही पाचशे रुपये स्टॅम्पवर दस्त करून घेतला आहे त्याच जागेची मार्केट व्हॅल्यू दहा ते बारा कोटी रुपये आहे आता इतका मोठा घोटाळा विटा शेअरचा मोठा घोटाळा आणि दुसरा की व्यक्ती तिकडशी त्याला त्यांनी सोडलेलं नाही बाहेर लोकांचं कळलं त्याला लिहून तिथं ठेवला त्याला तिथं काम लावलं आहे म्हणजे पैसे लिहून प्रॉपर्टी लिहून घेतली ती किती दहा बारा कोटी रुपयाची त्याला जिथं भंगाला लावला आहे सापकारला सापसापाला लावला करा तिथं म्हणजे हे मोठा ते आण ओबीसी समाजानं ह्यात हुशार व्हावं ही माहिती घ्यावी समजा मी खोटं बोलतो या भाऊने सांगावं ते पाहिजेच भाऊ पंकजे खोटं बोलतो या त्याच्याबरोबर तर ते नाही धरकुलचे पैसे वैवाटल्याने घेतले नाही ते नाव आहेत त्याची कुणाने पैसे मागून घेतले ते माझ्याकडे एका मित्रानं त्याचं रेकॉर्डिंग पण आहे स्वतः वयोपाटल्याने फोन केला पैशासाठी मी मी खोटं बोलतो मी त्यांनी सांगू द्या मी खोटं बोलतो त्यातली दुसरी ह्या आठवड्यातली घटना आहे श्या आठवड्यात तिसऱ्या चाळीस लोकांना रड्यान फासला लावला पाटल्यानंतर लावला आहे त्याची मला माहिती सगळी मिळाल्या राहिली माहिती मला आज माहिती मी तुम्हाला माहिती उद्या सांगतो बरं सगळी असा विषय आहे की जे लोक ज्याचा काय संबंध आहे त्या लोकांची प्रॉपर्टी अजून हे काहीतरी व्याप केलं आहे सगळी मला माहितीच मिळेल मी तुम्हाला सगळं देतो बरं विटा फाईल्सची आता फेसबुकला क्लिप फिरत्या विटा फाईल्स आत्ता पार्ट पाहिला उद्या प्राट्ट दुसरा पार्ट आहे आपला आणि त्यांचं नसलं बाबा त्यांनी काही केलं नसलं त्यांना दिला चान्स सांगा सतला दिवस सभा आहे त्या सभेत साधा सांगावं वय पाटलानं जमीन लिहून घेतली नाही वेळाला कॉलेजमध्ये डांबला नाही किंवा तिसरा विषय असा एक घरकुंचे पैसे घेतले नाही तुम्हाला दिला संधी तुम्ही सातला लोकांनी पडून सांगा तुमचं भाषण आहे का लोकांची त्याचं सांगा तुम्ही आम्ही घेतलं काय केलं नाही म्हणून ते ह्यालाच लागून एक प्रश्न असा की काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ज्यावेळी सभा होती त्यावेळी अमोलबाबर यांनी थेट आव्हान दिलं की तुम्ही पण आम्ही जर निधी आणला नाही तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातून स्टेजवर या आणि तुम्ही माघार घ्या वगैरे आव्हान दिलं त्यालाही उत्तर दिलेलं नाही ना। आज तुम्ही पण हे सांगताय पण हे पण किती नेमके उत्तर देतील तेही साशन आहे ह्याच्याबद्दल तुम्ही असं कारण काय आव्हान करायला काय करायला पाहिजे मी तुमच्या डॉक्युमेंट तुम्हाला देणार आहे मी तुम्ही तुमच्या माध्यमात लोकांना कळावी असं आमचं आव्हान आहे लोकांनी माहिती घ्यावी तर मेटकरी हा कुठं आहे आता त्याचं नक्की आहे काय त्याची प्रॉपर्टी लिहून घेतली बक्षीपत्र घेतली त्याला रुपये दिलं नाही हे कागद आहे मी फोटो बोलणार तुमच्याकडून नाही काय आणि त्यांच्या पुढे बोलायला जागा नसणार त्यामध्ये पुढे येत नाहीत ना मी तर आव्हान करतो आता सातभाऊंना तुमच्या निवड तुमच्याकडून तुम्हीच फोडून टीशन सीटर लवड तुमच्या पुढे गेला आहे तुम्ही पटून लोकांना सांगा बाबा मी काही केलं नाही म्हणून माझ्या पोरांना केलं नाही म्हणून काय मी तुम्हाला मी क्लिअर देतो तुम्हाला माहिती तुम्हाला त्यातली आता तुम्ही जो आरोप केला त्याला ठेवले हो नातेवाईकापैकी कोणी नाही का त्याला वारस कोणच नाही त्याचा पुतण्या सुनील मिट असं म्हणत होता त्या मागे उचलून घेऊन दस्त केला त्याला हो त्यांनी ठेवलाय परत यांनी त्याच्या नातेवाईकांनी काय त्याची चौकशी केली नाही का त्यांची ताकद पुरत नाही शेवटी हे पाटलं येते यांच्या दहशीत दबाव फोडणी सगळ्यांनी दमदाटी चालू केल्या प्रभाग सातमध्ये दमद्याल चालू केले होते आमच्या आता आम काल आमच्या भागातील लोकांना दमदळ चालू केले आहे कर करायला पहिलं इथं कसं होतं की पाटलिगी होती ह्यांना लोकं भेट होते आता लोकं भेत नाही ना ते जे पळते त्यांना दमदारसाठी काम चालू केलं आहे सरळ सरळ बापल्या दोघांना दम लोकांना भेटून दम देते आम्ही जाय परत बघतोच कोण करतो तुमच्या बरोबर मत दिली ते असं चालू आहेचं काम बरंच लोकांनी दिलेत कार्यकर्त्यांनी दिलेत तुम्ही